विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जुनी पेन्शन योजना सुरू करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी maharashtra गव्हर्नमेंट असोसिएशनच्या नेतृत्वात यवतमाळमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील परिचारिका येत्या गुरुवारपासून बेमुदत संपावर जात आहेत. परिचारिकांनी निदर्शनं करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं.
नवी पेन्शन योजनेमुळे गेल्या 10 वर्षापासून परिचारिकांचे सेवानिवृत्तीचे भविष्य उद्ध्वस्त झाले आहे. जुनी पेन्शन योजना सुरू करावी या मागणीसाठी 14 ते 20 मार्च या कालावधीत संप करण्यात आला होता. राज्य सरकारकडून आश्वासन मिळाल्यानंतर संप मागे घेण्यात आला. 6 महिन्यांचा कालावधी उलटून गेला. शासनानं अद्याप अधिकृतपणे सदर अहवालासंदर्भात भाष्य करण्याचं टाळलं. मधल्या काळात शासनाच्या विविध विभागात कंत्राटी तत्वावर भरती करण्याचं धोरण जाहीर करण्यात आलं. आरोग्य क्षेत्राचे खाजगीकरण करण्याचा हेतू असल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. संपाच्या पार्श्वभूमीवर दिलेलं आश्वासन पाळण्यात आलं नाही, त्यामुळे कर्मचारी वर्गात संतापाची लाट आहे. शासनानं मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा बेमुदत संपावर जाण्याचा इशारा वैद्यकीय महाविद्यालयातील परिचारिकांनी दिला आहे.